तर रामभक्तांची आज स्वप्नपूर्ती झाली, पण जरांगे पाटलांचा स्वप्नपूर्तीसाठीचा संघर्ष अद्याप सुरूच आहे. आज त्यांच्या आरक्षणासाठी निघालेल्या दिंडीचा तिसरा दिवस. देश जेव्हा रामभक्तीत लीन होता तेव्हा जरांगेही रामापुढे नतमस्तक झाले. मदरशातल्या मुक्कामानंतर त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेशही दिला. जरांगेंनी प्रभू श्रीरामाकडे काय मागितलं आणि आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी काय काय घडलं, बघूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
जरांगे पाटील यांच्या पायी दिंडीचा तिसरा दिवस. काल रात्री बाराभाळी गावात जरांगे पाटलांचा मुक्काम होता. विशेष म्हणजे हा मुक्काम एका मदरशात झाला. इथूनच त्यांनी सकाळी पायी दिंडीला सुरुवात केली. भिंगारी गावात दिंडी पोहोचताच दिंडी राम मंदिराकडे वळली. जरांगे पाटील यांनी मंदिरात प्रभू रामाचं दर्शन घेतलं. मंदिरात अर्ध्या तासात आरती सुरू होणार होती हे कळताच मनोज जरांगे पाटील मंदिरात बसून राहिले. दुपारी बारा वाजता आरतीला सुरुवात झाली. मनोज जरांगे यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची आरती करण्यात आली. त्यानंतर त्यांनी पुन्हा पायी दिंडीला सुरुवात केली. तत्पूर्वी त्यांनी अयोध्येतील राम मंदिरावर भाष्य केलं. तसंच प्रभू रामाकडे आरक्षण मागितलं का असं विचारताच आज नको असं म्हणत उद्यावर ढकललं.
खूप दशकांनंतर ही प्रत्यक्ष आता संपली आणि ज्या आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगला आणि पूर्ण भारतवासी आज आनंद मोठ्या उत्साहात साजरा करताय, कारण हिंदू धर्माचा तो गर्व आहे, स्वाभिमान आहे आणि आज भगवान श्रीराम अयोध्येत विराजमान झाले आणि देशभर आनंद उत्सव साजरा आहे. तसा आम्ही आज केला.
मराठा आरक्षण मिळावं म्हणून आज तुम्ही आता आरती झाली सगळं.
नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू, कारण हे त्यांचं त्यांचंच चाललंय, ते त्यांचं त्यांचंच चाललंय. म्हणलं कशाला उद्याच्याला साकडं वेगळं घालतो मी मग आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातला. आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला एवढं.
आज अनेक मान्यवर महत्त्वाचे नेते हे अयोध्येमध्ये आहेत. प्रभू रामाचं दर्शन घेत आहेत. जरांगेंनी सुद्धा अयोध्येत जाण्याचा निर्धार केला, पण आरक्षण मिळाल्यानंतर.
आरक्षण मिळाल्यावर अयोध्येत जाणार आहे?
हो, त्यांना सगळ्या रेल्वेच बघा भरून जाते का नाही अयोध्येला. बाकीचे जरी म्हणते रेल्वे भरून येतात, आपलं बघा रेल्वे जातात का नाही, दणादण.
राम मंदिरावर भाष्य करतानाच जरांगे पाटील यांनी आज हिंदू मुस्लिम ऐक्यावरही भाष्य केलं आणि लक्ष वेधलं.
ज्यावेळेस आम्ही मुंबईकडं पायी निघालोत, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, इथं धर्म नाही आला, इथं एका लेकराला एका लेकराला आरक्षण लागणार आहे ती मागणी, आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी.
हे बघा, धर्म वेगळा, मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा, त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही आणि तो असला असलाच पाहिजे. परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिलाय. पहिल्यांदा मदरशावरती भगवे झेंडे आणि अशा ठिकाणं राहायला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं. ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं, संरक्षण होईल असं होतं. आता मदरशावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगे, समीकरण काय? त्यामुळं हे एकीचं रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला याच ग्राउंडवर दिसेल पुन्हा एकदा.
मराठा आरक्षणातील सहभागात जे कोणी सोबत येतील त्यांचा सहभाग हा महत्त्वाचा असणार आहे हे जरांगे जाणतात. त्यातच यापूर्वी सुद्धा त्यांनी मुस्लिम समाजाला आरक्षणासाठी लढा उभारण्याचं आवाहन केलेलं होतं. पाठिंबा देणार असल्याचं सुद्धा जाहीर केलं होतं.
मुस्लिम बांधवांना सुद्धा प्रचंड मोठी एकजूट करून सामान्य होऊन मुस्लिम बांधवांना हा लढा उभा केला पाहिजे. आम्ही तुमच्या सोबत खांद्याला खांद्याला राहू ही शब्द तुम्हाला देतो. नुसतं भाषण ठोकून काय नाही होणार. सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलोय, मला गोरगरीब मराठ्यांच्या वेदना माहिती आहेत, तशाच धनगर बांधवांच्याही गोरगरिबांच्या माहिती आहेत आणि मुस्लिम बांधवांच्याही माहिती आहेत.
जरांगेंची यावेळची लढाई ही आरपारची आहे. आरक्षणासाठी त्यांनी प्राणपणाला लावण्याची ही तयारी दाखवली. जे कोणी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर समाजाच्या बाजूने उभे राहतील आम्हीही त्यांच्यासोबत आहोत हा संदेश जरांगे पाटील कायम देत आहेत. त्यातूनच हिंदू मुस्लिम ऐक्याचा त्यांनी आज दिलेला हा संदेश महत्त्वाचा आहे, कारण या पाठिंब्यातून आरक्षणाच्या निर्धाराला सत्यात उतरवता येणार आहे याची जरांगेंना जाणीव आहे. विक्रांत शिंदेसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.